वसई विकास सहकारी बँक ही पालघर जिल्ह्यातील अग्रगण्य अशी बँक. सहकार क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेल्या वसई विकास सहकारी बँकेची 41वी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी वसई शेतकरी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी सभागृह, देवतळे इथे आयोजित करण्यात आली होती. आजी माजी संचालक मंडळांसह पालघर जिल्ह्यातील बँकेचे भागधारक, सभासद असे जवळपास 3400 लोक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. कोकणातील मोजक्याच सहकार क्षेत्रातील बँकांपैकी स्थापनेपासूनच अल्पकाळात शेड्यूल दर्जा मिळवणारी वसई विकास सहकारी बँक ही देशातील एकमेव अशी बँक आहे. यावेळी अध्यक्ष आशय राऊत, उपाध्यक्ष शिरीष राऊत, मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप ठाकूर, बँकेच्या संचालक मंडळातील संचालक महेश म्हात्रे, अभय चौधरी, विवेक चौधरी, राजेश पाटील, रमेश पाटील, अवनीश वर्तक, प्रफुल्ल म्हात्रे, जितेंद्र राऊत, वीरेंद्र राऊत, जीत चौधरी तसेच राखीव संचालक मंडळातील भूषण सावे, तनुजा राऊत, रश्मी सावे, गोविंद दिंडेकर, अमिता पापडे, त्याचप्रमाणे तज्ज्ञ संचालक मंडळातील संजय वर्तक, पंकज ठाकूर व इतर संचालक, भागधारक, सभासद मोठ्या संख्येने हजर होते. 19 शाखांद्वारे ग्राहकांना दर्जेदार सेवा पुरवणारी व शेड्यूल्ड बँकेचा दर्जा प्राप्त झालेल्या या बँकेने जिल्ह्याबाहेरही ग्राहकांचा मोठा प्रमाणावरती विश्वास संपादन केला आहे. पालघर जिल्ह्याबाहेर नाशिक व औरंगाबाद येथेही बँकेने यापूर्वीच आपल्या शाखा सुरू केल्या असून त्याला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याची माहिती संचालक मंडळातील प्रफुल्ल म्हात्रे यांनी सांगितलं आहे.
आजची 41वी वार्षिक सर्वसाधारण सभा वसई शेतकरी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी देवतलाव येथे मोठ्या उत्साहात आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावर्षीचं विशेष म्हणजे सॅप अंतर्गत बँक असताना देखील 4.09% इतका NPA कमी करण्यामध्ये संचालक मंडळ आणि सर्व अधिकारी आणि कर्मचारी वृंद यांना यश आलेलं आहे. खूप मेहनतीने हा वर्षभर प्रयत्न केला आणि त्याचं यश आलेलं आहे आणि लवकरच सॅपमधनं देखील आपण बाहेर येऊ अशी आम्ही आशा व्यक्त करतो. औरंगाबाद आणि नाशिक या शाखा देखील प्रॉफिटमध्ये आहेत. चांगल्या पद्धतीने तिथे देखील काम चालू आहे. साधारणतः 29 ते 30 लाखामध्ये त्या दोन्ही ब्रांच मिळून आपण प्रॉफिटमध्ये आहोत.
बँकेने सर 2023 ते 24 या आर्थिक वर्षात ठेवी 1551.77 कोटी झाल्या असून गतवर्षाच्या तुलनेत बचत ठेवींमध्ये 16.86 कोटींमध्ये वाढ झाली आहे. मुदत ठेवी 86.51 कोटींनी कमी झाल्या आहेत. चालू खात्यांमधील ठेवींमध्ये वाढ 8.18 कोटी इतकी आहे. बँकेच्या कासा ठेवींमधील एकंदर वाढ 25.05 कोटी इतकी आहे. आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये बँकेने घाऊक व मोठ्या रकमेच्या ठेवींपेक्षा किरकोळ ठेवींवर भर देण्याचं धोरण ठरवलं आहे. बँकेच्या कासा ठेवीत वृद्धी होत असताना बँकेचे कॉस्ट ऑफ डिपॉझिट हे 4.98 टक्क्यांवरून 4.90% इतके कमी झाले असल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष आशय राऊत यांनी सांगितलं आहे.
41व्या वार्षिक सर्वसाधारणात एक चांगल्या वातावरणात पार पडली. त्यामध्ये बँकेचं यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे का बँकेचा झालेला NPA कमी झालेला हा आणि नफ्यामध्ये वाढ झालेली आहे. आणि यावर्षी आम्ही सभासदांना लाभांश देऊ असं आम्हाला वाटतं. फक्त RBIची परमिशन बाकी आहे, कारण सॅपमध्ये असल्यामुळे आम्हाला ती परमिशन मिळाली तर आम्ही सभासदांना डिव्हिडंड जेव्हा परमिशन येईल तेव्हा त्यांच्या अकाउंटला क्रेडिट करू. पण कोटीचे ठेवी आहे तर 788 कोटीचं लोनिंग आहे बँकेचं. बँकेला चालू वर्षामध्ये म्हणजे एक bestciso म्हणून एक वैयक्तिक पुरस्कार त्यांना मिळालेला अशोक तिवारी यांना. आणि नंतर त्याच्यानंतर दुसऱ्या एका इव्हेंटमध्ये बेस्ट चेअरमन म्हणून आशय राऊत म्हणजे मला स्वतःला, नंतर बेस्ट CEO म्हणून मुख्य CEO म्हणून दिलीप ठाकूर यांना आणि तिकडे बेस्ट टेक्नॉलॉजीचा CISO म्हणून अशोक तिवारी यांना तिकडे पुरस्कार मिळालेला आहे. आम्ही हे आमचं मायग्रेशन CBS migration करतोय, नवीन CBS प्रणालीमध्ये आम्ही जातोय. त्याचा खूप फायदा हा ग्राहकांना, भागधारकांना, हितचिंतकांना सगळ्यांना होणार आहे.
बँकेने आपल्या कार्यकाळात बिझनेस लीडरशिप बेस्ट चेअरमन पुरस्कार, bestciso पुरस्कार मिळाला असून यापूर्वी आदर्श बँक, उत्कृष्ट बँक, सर्वोत्कृष्ट नागरी सहकारी बँक असे अनेक पुरस्कार मिळवले असून Karnataka Banking Research and Development Foundation कोल्हापूरतर्फे द्वितीय मानांकन पुरस्कार मिळाला आहे. टेस्कॉनतर्फे big 50 BFSI Innovators Award, Global CRO फोरमतर्फे master CRO 200 पुरस्कार मिळाला आहे.
वसईतील किरवली गावात एका छोट्या लावलेल्या रोपट्याचं मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालेली वसई विकास सहकारी बँक ही 4 ऑक्टोबर 1984 रोजी स्थापन झाली होती. बँकेने अवघ्या काही वर्षात सहकार क्षेत्रात उत्कृष्ट अशी उत्तुंग भरारी घेतली आहे. 19 शाखांद्वारे ग्राहकांना दर्जेदार सेवा पुरवणारी व शेड्युल्ड बँकेचा दर्जा प्राप्त झालेल्या बँकेने जिल्ह्याबाहेरही ग्राहकांचा मोठ्या प्रमाणावरती विश्वास संपादन केला आहे.